बाळूमामा देवावरती एक माझी छोटीशी कविता आहे. बाळूमामा बाळूमामा ईश्वरा परमेश्वरा बाळूमामा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया बाळूमामा देवावरती एक छोटीशी कविता. बाळूमामा बाळूमामा ईश्वरा परमेश्वरा बाळूमामा. बाळूमामा बाळूमामा ईश्वरा परमेश्वरा बाळूमामा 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 ईश्वरा परमेश्वरा बाळूमामा. ज्ञानी पराक्रमी सर्वांचे जीवन फुलवी रंगवी, उद्धार सर्वांचा करी बाळूमामा, उद्धार सर्वांचा करी बाळूमामा. बाळूमामा बाळूमामा ईश्वरा परमेश्वरा बाळूमामा. सर्वांवरती उपकार करी सर्वांचे बाळूमामा देव भले करी. सर्वांवरती उपकार करी सर्वांचे बाळूमामा देव भले करी. भक्ती करा त्यांची शुद्ध अंतकरणातूनी, नामस्मरण करा त्यांचे पवित्र मनानी. संकट विघ्न दूर करील बाळूमामा, संकट विघ्न दूर करील बाळूमामा. बाळूमामा बाळूमामा ईश्वरा परमेश्वरा बाळूमामा. गावे त्यांचे गुण किती, किती मोठी त्यांची कीर्ती. गावे त्यांचे गुण किती, किती मोठी त्यांची कीर्ती. रूप मनोहर मन सुंदर किती, देवा देवा उज्ज्वल तेजस्वी बाळूमामा. देवा देवा उज्ज्वल तेजस्वी बाळूमामा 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 ईश्वरा परमेश्वरा बाळूमामा. सकाळी दुपारी संध्याकाळी केव्हाही नामस्मरण करा, भक्ती करा. सकाळी दुपारी संध्याकाळी केव्हाही नामस्मरण करा, भक्ती करा. प्रगती होईल, धनसंपदा येईल, बरगच्च यशाचा खुशीचा दीप नांदेल. असा प्रेमळ दयाळू देव बाळूमामा, असा प्रेमळ दयाळू देव बाळूमामा. बाळूमामा बाळूमामा ईश्वरा परमेश्वरा बाळूमामा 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 ईश्वरा परमेश्वरा बाळूमामा. मेहनत करा, कष्ट करा, विचार सुंदर मन सुंदर ठेवा. मेहनत करा, कष्ट करा, विचार सुंदर मन सुंदर ठेवा. मुखी गोडी गोडवा ठेवा, सदा मनन चिंतन करा. पावेल तुमच्या भक्तीला बाळूमामा, पावेल तुमच्या भक्तीला बाळूमामा. बाळूमामा बाळूमामा ईश्वरा परमेश्वरा बाळूमामा. सुंदर रूप देखणे रूप, अद्भुत अपार शक्तीचे दिव्य रूप. सुंदर रूप देखणे रूप, अद्भुत अपार शक्तीचे दिव्य रूप. अपार ज्ञानाचे बुद्धीचे स्वरूप, देवा देवा परोपकारी बाळूमामा. देवा देवा परोपकारी बाळूमामा. बाळूमामा बाळूमामा ईश्वरा परमेश्वरा बाळूमामा. ज्ञानी पराक्रमी, सर्वांचे जीवन फुलवी रंगवी, उद्धार सर्वांचा करी बाळूमामा, उद्धार सर्वांचा करी बाळूमामा, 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 ईश्वरा परमेश्वरा बाळूमामा, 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 ईश्वरा परमेश्वरा बाळूमामा, संत बाळूमामा, संत बाळूमामा, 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 ईश्वरा परमेश्वरा बाळूमामा. अशा प्रकारे छोटीशी कविता होती. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि त्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.